नमस्कार, मी Anjali Beauty Parlourमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ते ज्यांना आयब्रो करताना बऱ्याच अडचणी येतात. मग कोणाकोणाला थ्रेड पकडता येत नाही, थ्रेड तोंडातून निघला जातो, मग लूज पडतो, तर त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. थ्रेड तुम्ही कसा पकडला पाहिजे, मागील व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला आयब्रोविषयी थोडी माहिती सांगितली. जर कोणी पाहिला नसेल तर ते बघून घ्या. ज्यांच्या आयब्रो केल्यानंतर बरंच दुखतं, बरेच त्रास होतो. थ्रेड व्यवस्थित म्हणजे काय केल्यानंतर तुम्हाला त्रास होणार नाही किंवा तुमचे बारीक बारीक केस निघले जातील त्याविषयी माहिती सांगितलेली आहे. तर ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला नाही मागील त्यांनी बघून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर कमेंट करायला विसरू नका की आजची माहिती तुम्हाला तुमच्यासाठी काय उपयोगाची झाली की काय काही कमी होतं, तर तुम्हाला काय वाटलं तर आणखीन तुम्ही मला विचारू शकता कमेंट करून की तुम्हाला कुठली माहिती हवी आहे. तर चला मग मी सुरुवात करते. आता सर्वप्रथम हा थ्रेड असतो. आपण थ्रेड पहिले आयब्रो करताना काय करतो, तोंडामध्ये पकडतो, आपल्या ह्या दोन्ही हाताच्या साहाय्याने आपण त्याचा उपयोग करतो. मग आयब्रो करताना तुम्हाला आता तुमची प्रॅक्टिस चांगली झालेली आहे, पण तरी पण तुम्हाला बऱ्याच अडचणी येतात. तर थ्रेड तुमचा लूज पडतो किंवा मान दुखते, मानेला त्रास होतो. मग कोणाकोणाला आयब्रो प्रॅक्टिस करताना अशी मान खेचायची सवय असते. तुम्हाला पहिले सर्वप्रथम हे माहिती असणं गरजेचं आहे की कधीही मान खेचायची नाही, मान आपली सरळच राहिली पाहिजे. एखादा दोरा जर आपण एखाद्या एखाद्या खिळ्याला बांधलेला असतो किंवा आपण त्याला लटकवले असतो तर त्याचा फक्त आपण वापर फक्त टाईट पकडण्यासाठी करतो, बरोबर. तर त्याचप्रमाणे हा फक्त थ्रेड आपण सपोर्टिंगसाठी आपण तोंडामध्ये पकडलेला असतो, पण त्या मानेला आपल्या काही अजिबात जास्त थोडीशी किंचित होते, त्याला मी असं म्हणत नाही की होणार नाही, पण जे असे लांब पाठीमागे खेचायला जातात तर तुम्ही तसं खेचू नका. तसं खेचल्यानंतर तुमच्या आयब्रो तुम्ही, कारण की तुमचं लक्ष मानेकडे असतं दोरा खेचण्याकडे, मग तुमच्या आयब्रो खालच्या साईडला उडल्या जातात. मग त्या कशा उडल्या जातात, तर अशा उडल्या जातील किंवा वरच्या साईडने अशा उडल्या जातील, किंवा तुम्हाला आकार देताना मग बारीक कुठलं तर मग दुसरेच एक दोन केस निघले जातील. तर ही सवय ठेवायची की पहिले तुमची मान जास्त हलली नाही पाहिजे, मान तुमची हलली नाही पाहिजे हे लक्षात घ्यायचं. फक्त आपण हे आपल्या दोन हाताच्या साहाय्याने आपण आयब्रो करताना आपलं लक्ष पूर्ण ह्या दोन हाताकडे असलं पाहिजे आणि आयब्रोकडे असलं पाहिजे. मान आपली सरळ तशीच पाहिजे, फक्त आपलं लक्ष त्या आयब्रोकडे असलं पाहिजे. तर ते तुम्हाला सांगते, तर कसं पकडला पाहिजे, कसा लूज सोडला पाहिजे, कसा टाईट केला पाहिजे, फक्त आपल्या ह्या दोन हातावरती अवलंबून असतं. मग कोणाला उजव्या हातामध्ये थ्रेड पकडायची सवय असते, कोणाला डाव्या हातामध्ये पकडायची असते. जर तुम्ही शिकत असताना तर तुम्हाला मी हे सांगते, तुम्ही दोन्ही हातांनी थ्रेड पकडण्याची सवय ठेवा. सर्वप्रथम हे माहिती असणं गरजेचं आहे की थ्रेड दोन्ही हातामध्ये कसा पकडायचा. थ्रेडचा हा जो आपला रीळ असतो तोंडामध्ये पकडतो तर सेमच आहे, आता तुम्ही हा सुद्धा तुम्हाला सांगते, समोर न पकडता, समोर जर तुम्ही पकडला, कारण की कोणी कोणी समोर आपल्या ह्या चार दात असतात समोरचे, तर त्याच्यामध्ये पकडा, त्याच्याकडे न पकडता साईडनी पकडा. आता मी उजव्या हातामध्ये हा थ्रेड पकडलेला आहे. आता मी असे माझ्याकडे वेढे घालून घेते. मग फक्त हे का असं आपण टाईट केला, मग परत हा लूज सोडायचा आणि हे दोन जे बोट आहेत त्याला थोडंसं सपोर्ट करायचं दोऱ्यांना, परत असं. आता हे तुमच्या लक्षात आलं की आपण काय करतो, फक्त ह्या दोन बोटांच्या साहाय्याने हे जे आपण वेढे घातलेले आहे ते पुढे मागे करतो, बरोबर आहे. पण कधीही असं हे हात सरळ ठेवायचे आणि फक्त असं करायचं नाही. तुम्ही असं करत जाचाल, एक तर तुमच्या आयब्रो चुकल्या जातील आणि त्यापर्यंत तुम्हाला हा मानेचा त्रास होईल, तुमचे खांदे दुखतील. आता दुसऱ्या साईडने दुसऱ्या हाताने कसा पकडायचा, उजव्या हाताने पकडला त्याचप्रमाणे डाव्या हाताने पण. अशा पद्धतीने थ्रेड पकडायचा. आता हे थ्रेड फक्त तुम्हाला ह्याची सवय व्हायला पाहिजे की थ्रेड कसा पकडला पाहिजे, कसा लूज केला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. हे जमणं, हे जमल्यानंतर ज्यावेळेस आपण दुसऱ्यांच्या आयब्रो करतो, आपल्या उंचीनुसार आपली खुर्ची जी आयब्रोची असते ती आपण खालीवर करत असतो. मग आपल्याला आणि त्याच्यातील क्लायंटचं जे आपल्या खुर्चीवरती त्यांचं डोकं टेकलेलं असतं त्याच्यातून आपल्या ह्याच्यामध्ये अंतर, तेवढ्या अंतरातच आपला थ्रेड असला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त मोठा घ्यायचा नाही. जर तुम्ही जास्त घेतला तर मग तुम्हाला अशी मानेचा वापर करावा लागेल. का जेवढं तुम्ही मानेचा वापर कमी कराल आयब्रो करताना तेवढं तुम्हाला त्रास होणार नाही, तुमच्या आयब्रो चुकणार नाहीत, कारण की आपलं लक्ष पूर्ण आयब्रोवरती गेलं पाहिजे. तर आपल्याला जास्तीत जास्त ह्या दोन हाताचा वापर करायचा हे लक्षात घ्यायचं. सराव करताना नेहमी दोन्ही हातामध्ये थ्रेड पकडण्याची सवय लावा. तर याचं कारण की कधी कधी आपल्या हाताला थ्रेड कचला जातो, कापला जातो, थ्रेड कधी कधी लागतो. पण आपल्याला मग एकाच हातामध्ये जर सवय असेल तर आपल्याला मग आयब्रो करताना किंवा आपल्याकडे बरेच महिला आल्या तर मग आयब्रो करताना आपल्याला त्रास होतो, मग आपलं दुर्लक्ष होतं, मग आपलं हे, तर त्याच्यामुळे काय करायचं, आपल्याला दोन्ही हातामध्ये हा थ्रेड पकडायला आलं पाहिजे. आलं, हे झालं. आता थ्रेड कसा पकडायचा कसा सोडायचा ते तुम्हाला मी सांगितलं. त्याचबरोबर लूज कसा केला पाहिजे ते सुद्धा तुम्ही पाहिलं. आता दुसरं आहे, ज्या वेळेस आयब्रो करतो त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी स्किन उडली जाते.
मग ती स्किन कशी उडली जाते, जर आपण तो थ्रेड पकडतो तर त्या थ्रेडमध्ये जर महिलांनी लूज सोडलं, ज्यावेळेस त्या पकडमध्ये ज्यावेळेस त्या पकडतात तेव्हा त्या ज्यावेळेस अशा टाईट पकडत नाहीत आणि मध्ये मध्ये क्लायंटला काही काहींना अशी सवय असते मध्ये मध्ये हात सोडायचं, तर ते हात सोडल्यानंतर आपलं पण लक्ष लागत नाही त्यांनी आयब्रो करताना. त्यामुळे त्यांना सांगायचं सारखं सारखं तुम्ही हात सोडू नका, तुमची स्किन उडली जाईल. त्यांना जर सवय असेल तर सरळ बोलून द्यायचं की बाबा तुमची स्किन उडली जाईल, तुम्ही अजिबात हात सारखं सारखं सोडायचं नाही. बरं, ते एक सवय झाली. त्याचबरोबर महिलांचे वय 40च्या पुढे जर गेलेलं असेल तर सुरकुत्या पडलेल्या असतात, स्किन लूज पडलेली असते, अशा वेळेससुद्धा स्किन अशी उडली जाते, छाले पडतात, मग असं लाल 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 येतो, मग ते परत आपल्यालाच दोष देतात. तर त्यांना टाईट पकडायला लावायचं, व्यवस्थित पकडायला लावायचं. याचबरोबर हे झालं दुसरं. आत्ता तिसरं सांगते तुम्हाला आणखीन एक स्किन उडायचं. ज्यावेळेस ड्राय स्किन असते, ज्यांची ड्राय स्किन असते एकदम कोरडी पडलेली आहे आणि अशा वेळेससुद्धा त्यांची स्किन थ्रेडमध्ये येते. आणि ज्यावेळेस हे झालं, परत आपला थ्रेड जर पकडतो आपण आणि तो जर लूज सोडला आणि आपण थोडंसं जरी त्यांनी दोघांकडून पण होतं, ज्यावेळेस समोरची महिला व्यवस्थित पकडत नाही त्यावेळेस पण स्किन लूज पडली का बरोबर थ्रेडमध्ये येते आणि कापली जाते. तर आपल्याला ही काळजी घ्यावी लागते. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर काळजी घेतली आयब्रो करताना तर व्यवस्थित तुमच्या आयब्रो होतील, मानेचा तुम्हाला त्रास होणार नाही. त्याचबरोबर जे जखमा होतात किंवा स्किन उडली जाते तर ते होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही सराव करा आणि आयब्रो करताना तुमचे कस्टमर असतील, तुमचं पार्लर असेल तर ही काळजी घ्या. नवीन शिकताना फक्त हात थोडे दिवस त्रास होतो, तुमची बरीच प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही वयाची महिला आली 45 ते 60-70पर्यंत जर येतात बरं का पार्लरमध्ये, तुम्ही म्हणसाल असे थोडे जर तर 60-65पर्यंत सहज महिला आयब्रो करायला येतात. काही नाही जास्त झालं तर फेशियल आयब्रोला येतात, डाय लावायला येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी आजची माहिती सांगितली.